नमस्कार, मी पत्रकार मुकेश वाडकर. आपण पाहतात Sangh Nayak News channel. आज आपण हडपसरमधील सय्यदनगर मोहम्मदवाडील या रोडवरील ससाणे वस्ती येथे आलेलो आहोत. सर्वे क्रमांक 87, लेन नंबर 14. स्थानिक नागरिकांनी पुणे मनपाकडे काही तक्रारी केलेल्या आहेत. सिद्धेश इंजिनिअरिंग नावाचा वर्कशॉप या ठिकाणी आहे. नागरवस्तीमध्ये हा वर्कशॉप असल्यामुळे नागरिकांना खूप साऱ्या समस्या आहेत, त्याच्यापासून त्यांना अनेक प्रकारचा त्रास होतो आहे. या त्रासाबद्दल आपण समता परिषदेचे अध्यक्ष, पुणे शहराचे अध्यक्ष माननीय पंढरीनाथ बनकर यांच्याशी संवाद साधणार आहोत आणि जाणून घेणार आहोत येथील नागरिकांच्या नक्की समस्या काय आहेत ते.
नमस्कार, मी पंढरीनाथ बनकर, समता परिषद अध्यक्ष, पुणे शहर. ससाणे वस्ती येथील स्थानिक नागरिकांनी पुणे महानगरपालिकेचे पेठ निरीक्षक धोत्रे सर तसेच या भागाचे महानगरपालिकेचे पदाधिकारी खलाटे साहेब या स्थानिक नागरिकांनी आपल्याला होत असलेल्या त्रासाची कल्पना वेळोवेळी त्यांना अर्जाच्या माध्यमातून दिली. सिद्धेश इंजिनिअरिंग या कारखान्यामुळे, तिवारी नावाच्या व्यक्तीचा जो हा कारखाना आहे, त्या कारखान्यामुळे लहान मुलांना अभ्यासासाठी त्रास होतोय. स्थानिक नागरिक असतील, ज्येष्ठ नागरिक असतील, इथं जवळजवळ 1 ते 1,500 लोकवस्ती आहे. या सर्वांनाच या कारखान्यामुळे अतिशय असा त्रास होतोय. हा कारखाना खरं तर इंडस्ट्रीयल झोनमध्ये असायला पाहिजे, परंतु हा कारखाना निवासी झोनामध्ये असल्यामुळे नागरिकांना या कारखान्याच्या त्रासाला सामोरं जावं लागतं आहे. माझे महानगरपालिकेचे जे पदाधिकारी आहेत, धोत्रे असतील, खलाटे असतील, यांना माझं सांगणं आहे, आपण ताबडतोब या गोष्टीवर तात्काळ पद्धतीने त्याच्या शंकांचं नागरिकांच्या निरसन करावं. अनेक नागरिक आहेत ज्याच्यात ससाणे आहेत, रघुवंश आहेत, गौतम आहेत, गवळी आहेत. ससाणे वस्ती या लोकवस्तीमध्ये असलेल्या सिद्धेश इंजिनिअरिंग तिवारी या व्यक्तीच्या कारखान्यामुळे स्थानिक नागरिकांना खूप असा त्रास होत आहे. कारखान्याच्या आवाजामुळे मुलासाठी त्यांना त्रास होत आहे, ज्येष्ठ नागरिकांना त्रास होत आहे. हा कारखाना रात्रंदिवस चालू असल्यामुळे येथील नागरिकांना सर्व गैरसोयीचं वाटायला लागलेलं आहे. जवळजवळ 1000 ते 1,500 लोकसंख्या या ठिकाणी आहे. या त्रासाला कंटाळलेले आहेत. तरी पुणे महानगरपालिकेचे पदाधिकारी यांच्याकडे जवळजवळ 6 महिन्यापूर्वी कंप्लेंट देऊनसुद्धा या गोष्टीकडे वारंवार दुर्लक्ष करत आहे. त्याचं नेमकं कारण काय आहे हे आम्हाला जर समजलं तर बरं होईल. सदर कारखाना हा शासनाच्या नियमानुसार आहे का, का अनधिकृत आहे, याची सगळी खात्री जमा करावी. सदर बांधकाम हे शासनाच्या नियमानुसार आहे का किंवा ते अनधिकृत आहे, या सर्व गोष्टींची चौकशी करून शासनाने या पदाधिकारी जे आहेत धोत्रे असतील, खलाटे असतील, यांनी ताबडतोब तत्काळ चौकशी करावी. अनधिकृत कारखान्यामुळे स्थानिक नागरिकांना त्रास होत आहे. मी पुणे महानगरपालिकेच्या पदाधिकाऱ्यांना सांगतोय की तात्काळ या कारखान्यावर कारवाई करावी. स्थानिक नागरिकांना या त्रासापासून सामाजिक न्याय मिळावा. स्थानिक नागरिकांना जर सामाजिक न्याय मिळाला नाही तर समता परिषदेला महानगरपालिकेच्या विरोधात आंदोलन करावं लागेल. धन्यवाद.